The news line अचूक वेधक.
ची दोन हजार पंचवीसची शिवजयंती ज्याप्रमाणे गेले पंचावन्न वर्ष शिवजयंती होती त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणावर शिवजयंती ह्यावर्षीसुद्धा होणार. यावर्षी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दिवशी शिवजयंती होती होणार आहे. कारण आपण कराडकरांची शिवजयंती तीन दिवसाची असती, ही गेल्या पंधरा वर्षापासून आपण ती करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे पहिल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला चौडी चौकामध्ये जे मेन आपलं ठिकाण आहे, चा हिंदू एकतेचा पंचावन्न वर्ष ज्या ठिकाणी मंडप असतो त्या ठिकाणी ते शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून संपूर्ण कराड शहर, कराड तालुका, सातारा जिल्हा या ठिकाणी प्रतिष्ठापना प्रत्येक मंडळाच्या प्रत्येक गावामध्ये प्रतिष्ठापना होतील. त्या दिवशी संध्याकाळी काही गावामध्ये मलकापूर असेल, आणखीन काही गावं असतील या ठिकाणी, त्या ठिकाणी मिरवणुका असतात शिवजयंतीच्या, त्याही प्रत्येक गावात होणार. दुसऱ्या दिवशी तीस तारखेला कराडमध्ये संध्याकाळी पाच वाजता दरबार मिरवणुकीला सुरुवात होईल. दरबार मिरवणूक ही नेहमीच्या पद्धतीनंच आणि दामदौलात चांगल्या पद्धतीनं होणार आहे. ह्यामध्ये अनेक नागरिक सहभागी होतात होतात महिला सहभागी होतात, गावोगावचे युवक हे गावा ह्या ठिकाणी सहभागी होतात आणि या ठिकाणी शिवजयंती शान तर वाढवतातच, पण कराडकरांचं कराडचं वैभव म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याची शानही वाढली जाते. एक कराड शहर हे शिवजयंती कराड शहराची हे एक पर्यटन टाईप व्हावं आणि लोकांनी बाहेर न बघायला यावं अशा पद्धतीनं आपण मागल्या काही वर्षापासून चालू केली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो.
The news line अचूक वेधक.